अंधत्व निवारणाच्या मोहिमेत गेली चौतीस वर्ष काम करणारे बदलापुरातील साकीब गोरे यांनी आता जागतिक क्रांतीच्या दृष्टीनं एक पाऊल पुढे टाकत अवघ्या तेहतीस रुपयात चष्मा बनवलाय नेपाळच्या काठमांडूत होणाऱ्या जागतिक शिखर परिषदेत देवाभाऊ नावाने हा चष्मा सादर केला जाणार आहे या समिटमध्ये आय ए पी बी आणि डब्ल्यू एच ओ ने चष्म्याची निवड केल्यास अमेरिकेपासून एकशे चाळीस देशांमध्ये गोरगरीब गरजू लोकांना तेहतीस रुपयात म्हणजेच शून्य पॉईंट अडतीस डॉलर्समध्ये हा चष्मा उपलब्ध होईल आय ए पी बी अर्थात जागतिक अंधत्व निवारण ही संस्था अंधत्व आणि दृष्टीदोष निवारण्यासाठी जागतिक स्तरावर काम करते या संस्थेच्या माध्यमातून नेपाळच्या काठमांडूत एकोणतीस एप्रिल ते एक मे असे तीन दिवस जागतिक शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आले या शिखर परिषदेत देशातील सातशे नामांकित संस्था सहभागी होणार आहेत यात बदलापुरातील विजन फ्रेंड साकीब गोरे या संस्थेचाही समावेश आहे साकीब गोरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कामातून प्रेरणा घेत त्यांच्या नावाने सर्वात स्वस्त टिकाऊ आणि उपयुक्त अशा चष्म्याची सिरीज बनवली आहे तेहतीस रुपयापासून ते दोनशे साठ रुपयापर्यंतच्या या चष्म्यामुळे जगात क्रांती घडेल असा विश्वास साकीब गोरे यांनी व्यक्त केलाय सध्या जगभरातील दोन पॉईंट पाच अब्ज लोक दृष्टीदोषाने त्रस्त आहेत त्यापैकी एक पॉईंट एक अब्ज लोकांपर्यंत अद्यापही चष्मा पोहोचू शकलेला नाही चष्म्याची किंमत जास्त असल्यामुळे गोरगरीब लोकांवर चष्म्या अभावी अंधारात वेळ आली मात्र त्यांना देवाभाऊ चष्मा मार्ग दाखवण्याचं काम करेल असा विश्वास साकिब गोरे यांनी व्यक्त केलाय काठमांडूत होत असलेल्या समिटमध्ये जगभरातल्या साक्ष संस्थांपैकी तीन संस्थांची सर्वात कमी दरातील चष्म्यांसाठी निवड करण्यात आली त्यापैकीच एक विजन फ्रेंड साकीब गोरे ही संस्था आहे या तीन संस्थांमधून एका संस्थेची आय ए पी बीकडून अंतिम निवड केली जाणार आहे त्यामुळे काठमांडूच्या समिटमध्ये सर्वात स्वस्त चष्मा म्हणून बदलापुरातील सामाजिक कार्यकर्ते साकीब गोरे यांच्या देवाभाऊ सिरीज चष्म्याची निवड होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे त्यामुळे काठमांडूच्या समिटमध्ये सर्वात स्वस्त चष्मा म्हणून बदलापुरातील सामाजिक कार्यकर्ते साकेब गोरे यांच्या देवाभाऊ सिरीज चष्म्याची निवड होणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय काठमांडू येथे होणाऱ्या समिटमध्ये एकशे शहात्तर देश सहभागी होणार आहेत त्यामध्ये आम्ही देवाभाऊ सिरीज बनवलेली आहे हा चष्मा तिथे आम्ही एकोणतीस तीस, तीस आणि एक तारखेला पाठवत ता आहोत आणि हा तो चष्मा आहे देवाभाऊ सिरीजचा बघा अमेरिकेपासून जगभरात हा चष्मा फक्त बत्तीस रुपयाला भेटणार आहे पण क्वालिटी पण बघा त्याची तो मोडणारा चष्मा नाही आहे ही, ही देवाभाऊ सिरीज आहे विजन ट्वेंटी थर्टीनुसार डब्ल्यू एच ओनेही एक सत्तराव्या महासभेमध्ये निर्णय घेतलेला आहे का चष्म्याच्या किमती खाली आल्याच पाहिजेत त्याचं कारण असं आहे का दोन पॉईंट पाच अब्ज लोकांना चष्मेची गरज आहे पैकी दोन पॉईंट चार अब्ज लोकांपर्यंतच चष्मा गेला आहे एक पॉईंट एक अब्ज लोकांपर्यंत अद्याप गेलेला नाहीये ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज बदलापूर